नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ आणि तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या इकडं पण कशी खण वगैरे मांडतात त्याची पण पद्धत तुम्हाला दाखवते बघा. तर चला बघूया आपण. तर बघू शकता इथं बघा, माझी देवपूजा वगैरे करून झाल्या आणि ह्या पद्धतीनं असं पूजा मांडली जाते बघा आमच्या इकडं. ऊस, गाजर वगैरे ठेवून आणि पानांचा विडा या पद्धतीनं मांडला जातो. आणि हे सुगाड आहे, ह्याच्यामध्ये आपलं काय आहे ते वाहनाचं सगळं साहित्य त्यात प्रत्येकी वस्तू घातले जातात बघा. आणि परत मग दिवाबत्ती वगैरे करून ओवाळलं जातं. आणि हे असं संक्रांतीचं आज ओवसण्यासाठी गुलाल वगैरे असं घेतला जातो बघा. तर काही जणांचं म्हणणं काय आहे की पिवळा रंग आज आलाय तर पिवळ्या रंगाच्या वस्तू वापराय, तर आपल्या हळदी कुंकवामध्ये हळद ही पिवळीच आहे आणि स्वयंपाकघरात पण हळदीचा वापर करावाच लागतो. त्यामुळं फक्त वस्त्र तेवढं पिवळं नेसायचं नाही, बाकीचं सगळं पिवळं वगैरे असं चालणार आहे. आणि आज तीनच्या नंतर ओवसायचं आहे बघा. तर मला काही रांगोळी एवढी जमत नाही, त्यामुळे मी अशी पानाफुलांचीच रांगोळी काढत असते बघा. आणि हे वाण देण्यासाठी महिलांना आणलंय, तर प्रत्येकीनं आमच्या इथं मसाल्याचं साहित्य घेतलं होतं आम्ही आज ह्यावेळेस वाण देण्यासाठी. तर कशी वाटली माझी पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा बघा.